अल्पवयीन चार मुलींवर सामूहिक अत्याचार, आईबाप लफडेबाज. बापाने चार मुलींना नातेवाईकांच्याकडे सांभाळायला दिले होते. आजची परिस्थिती खूपच भयानक झाली आहे. अनेकांच्या मनात वासनेच्या विकृती रुजलेल्या आहेत. अगदी लहान मुली पाहूनही काही नराधमांची वासना जागृत होते. त्यातच निराधार मुलीच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेण्याच्या नीचवृत्तीही फोफावलेल्या आहेत. गरीब, गरजू, निराधार मुलीला आधार देण्याऐवजी तिच्या शरीराचे लचके तोडणारे नराधम बिनधास्त वावरत असतात. कारण आपण काही केले तरी तिला आपल्यापासून कोणी वाचवू शकत नाही, कोणी आपल्याला काही करू शकत नाही असे त्या नीचाला वाटत असते. पण पापाला कधी ना कधी तोंड फुटते. अन्याय सोसणाऱ्या दुर्बलालाही कधीतरी धाडस येते आणि मग अन्याय करणाऱ्याची धडगत नसते. हेच अहिल्यानगर येथील घटनेत दिसून आले आहे. पती पत्नी दोघेही बाहेर खेळी. संसार मांडून चार मुलींना जन्म देऊन ते दोघे वेगळे झाले. चार लहान मुलींना वाऱ्यावर सोडून आई दुसऱ्याचा हात धरून पळून गेली. नंतर बापानेही त्या मुलींना एका नातेवाईकांच्याकडे सोडले आणि दुसरे लग्न करून निघून गेला. आता त्या चार चिमुकल्या दुसऱ्याच्या दावणीला बांधल्या गेल्या. त्या लोकांनी जणू जनावरासारखे त्या मुलींना राबवून घेण्यास सुरुवात केली. काम करून घ्यायचे, नंतर मारझोड करायची. इतकेच नाही तर त्या नराधमाने त्यातील दोन मुलीवर अत्याचार केले. नंतर एका नातेवाईकाने अत्याचार केला. कहर म्हणजे त्या घरातील अल्पवयीन मुलानेही एकीवर अत्याचार केला. हे सगळे घडत असताना त्या घरातील महिला सगळ्यावर पांघरून घालत होती. पती, नातेवाईक मुलाचीच बाजू घेऊन त्या मुलीला दोष देत होती, मारहाण करत होते. महाराष्ट्रात ही मानवतेला काळीमा फासणारी घटना घडावी हे दुर्दैवच म्हणावं. ही दुर्दैवी घटना पुढे सविस्तर पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नाशिक जिल्ह्यातील एक दाम्पत्य आपल्या चार मुलींना सोबत घेऊन पोटापाण्यासाठी नातेवाईकांच्या सहाय्याने अहिल्यानगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यातील दवणगाव येथे आलेले होते. चारही मुली अल्पवयीन होत्या. एका शेतकऱ्याच्या शेतावर काम करून त्या कुटुंबाची गुजराण होत असे. मोठी मुलगी चौदा वर्षांची तर तिच्या लहान बहिणी थोड्याफार फरकाने तेरा, बारा आणि दहा अशा वयाच्या आहेत. या दाम्पत्याला चार मुली असूनही दोघा नवरा बायको अनबन होती. बायको जरा बाहेर खेळली असल्याने दोघा नवरा बायकोमध्ये नेहमी वादावादी होत असे. त्यांच्या या भांडणाचा मुलीवर परिणाम होत होता. एकतर हातावरचे पोट, त्यात नवरा बायकोमध्ये भांडण याचा दीर्घ परिणाम मुलींच्यावर झालेला होता. मोठी मुलगी क्रांती ही त्यावेळी इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत होती. आईच्या वागण्यात फारसा फरक पडलेला नव्हता. पोटाला चार मुली असतानाही क्रांतीच्या आईने परपुरुषाशी संधान साधले आणि मुलींना वाऱ्यावर सोडून त्या पुरुषाशी लग्न करून ती निघून गेली. नवा संसार थाटला. आता सारी जबाबदारी या मुलींच्या पित्यावर पडली.
आता त्यालाही ही जबाबदारी नकोशी वाटू लागली. त्याची दुसरीकडे खटपट चालू झाली. मुली मोठ्या होत होत्या. क्रांती सर्वात मोठी, ती सगळ्यांना सांभाळून घेईल असे म्हणत त्याने आपल्या बायकोसारखेच दुसरे लग्न करून नवा संसार थाटण्याचा विचार केला. त्यासाठी त्या चौघींना दोन हजार एकोणीस साली त्यांच्या ओळखीच्या राहुरी तालुक्यातील दवणगाव येथील त्यांचा लांबचा नातेवाईक बजरंग कारभारी साळुंके याच्या घरी आणून सोडले. त्यावेळी बजरंग साळुंकेच्या घरी त्याची दुसरी पत्नी शीतल आणि त्याचा सोळा वर्षांचा मुलगा होता. क्रांतीसह तिच्या बहिणींना बजरंगच्या घरी आणून सोडल्यानंतर तिच्या वडिलांनी दुसरे लग्न केले आणि तो नाशिक येथे निघून गेला. आईनं दुसरं लग्न केलं. त्या पाठोपाठ बापही पोरींना दुसऱ्याच्या जीवावर सोडून दुसरं लग्न करून निघून गेला. अशावेळी बजरंग काय या मुलींना फुकट पोसणार होता. त्याने आणि त्याची बायको शीतल साळुंके या दोघांनी त्या मुलींकडून काम करून घेण्यास सुरुवात केली. बजरंग हा दवणगाव येथील खपके नावाच्या शेतकऱ्याची शेती वाट्याने करून तेथेच कुटुंबासह राहत होता. खपके यांच्या शेतात वस्ती करून राहत असताना साळुंके दाम्पत्य हे दोघे क्रांती आणि तिच्या तीन बहिणींकडून घराबरोबर शेतातील कामे करून घेत होते. आपले आईवडील आपला स्वार्थ साधून निघून गेल्यानंतर या मुली तर काय करणार होत्या. त्या आपल्या दिवसभर राब राब राबत होत्या. बजरंगच्या घरी आल्यापासून या चौघींची दुर्दशा सुरू झाली होती. बजरंग आणि त्याची पत्नी शीतल हे दोघेजण त्या मुलींकडून कामे तर करून घेतच, शिवाय त्यांचा छळही करत असत. ते राक्षसी वृत्तीचे होते. जून दोन हजार वीस मधील तो काळा दिवस. त्या दिवशी क्रांतीच्या तीन बहिणी, बजरंगची पत्नी शीतल आणि त्यांचा मुलगा असे सर्वजण शेती कामासाठी शेतावर गेले होते. क्रांती सकाळचे जेवण झाल्यानंतरचे उष्टे काढून भांडी घासत होती. भांडी घासून झाल्यानंतर दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ती घरात काम करत असताना बजरंग घरात आला. काही न बोलता तो सरळ क्रांतीजवळ गेला. तिच्याजवळ येऊन त्याने घराचा दरवाजा बंद केला आणि तिला मागून मिठी मारली. त्यावेळी ती खूपच भेदरली होती. तिच्यावर तो जबरदस्ती करू लागला. त्यावेळी क्रांती त्यास म्हणाली, मी तुम्हाला पप्पा म्हणते, तुम्ही माझ्यासोबत असे वाईट करू नका. तरी त्याने काही न ऐकता तिच्यावर जबरदस्ती केली. क्रांती अल्पवयीन असतानाही तिचा विरोध न जुमानता त्याने तिच्यावर शारीरिक जबरदस्ती केली. मला जे करायचं ते करू दे, नाहीतर तुला जिवंतच सोडणार नाही, अशी धमकी देत त्याने तिच्यावर अत्याचार केला. आपल्यावर केलेली ही जबरदस्ती क्रांतीने बजरंगच्या बायकोला म्हणजे शीतलला सांगितली. निदान ती तरी आपल्या नवऱ्याला काहीतरी बोलेल या उद्देशानेच तिने सांगितले, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. ती उलट क्रांतीलाच काही बाही बोलू लागली. तूच त्याच्याजवळ गेली असेल असे ती म्हणाली. यावर क्रांतीला रडूच कोसळले. आपल्याला कोणाचा आधार नाही, आपले कोणीच ऐकणार नाही हे तिला समजून आल्याने तिने याविषयी काहीच वाच्यता केली नाही. याचा गैरफायदा घेत नराधम बजरंग साळुंके वरचेवर तिच्याशी शारीरिक संबंध करू लागला.
आता त्याला कोणाचीच भीती राहिलेली नव्हती. जिच्याकडे क्रांतीने मदतीची याचना केली होती तिने क्रांतीला झापले. असा हा अन्याय व अत्याचार सहन करत या चौघीजणी नाईलाजाने बजरंग साळुंखेच्या घरी जीणं जगत होत्या. तो मनाला येईल तेव्हा त्यांचा उपभोग घेत असे. बजरंग साळुंखेच्या पहिल्या बायकोचा भाऊ म्हणजेच त्याचा मेहुणा निलेश सारंगधर एकदा साळुंखेकडे आलेला होता. त्यावेळची ही घटना. त्या दिवशी क्रांती जनावरांना चारा आणण्यासाठी गेलेली होती. आपला जिजा बजरंग स्त्री लंपट आहे, तो या अल्पवयीन मुलीशी शरीरसंबंध ठेवतो याची माहिती निलेशला असावी. बजरंगच्या घरी आल्यावर त्याने क्रांतीवर पाळत ठेवली. ती कुठे जाते, काय करते याच्यावर तो लक्ष ठेवू लागला. क्रांती जनावरांना ऊसाच्या शेतात चारा आणण्यासाठी गेल्यावर निलेश मांजराच्या पावलाने तिच्या मागे गेला. कोणाचाही लक्ष नाही हे पाहून त्याने तिला गाठून तिच्याशी बळजबरीने शारीरिक संबंध केले. बजरंगला याची भनक लागल्यावर त्याने निलेश याच्याशी भांडण केले. तेव्हापासून निलेश घरातून गायब झाला. आपले कोणी ऐकणार नसल्याने क्रांतीसोबत निलेशने जे कृत्य केले त्याची वाच्यता त्याने कुठे केली नाही. ती आणि तिच्या बहिणी मुकाटपणे हे सगळे सहन करत राहिल्या. मार्च दोन हजार चोवीसमध्ये क्रांतीची बहीण शालिनी ही त्यावेळेस चौदा वर्षांची होती. शालिनी जनावरांना चारा आणण्यासाठी मक्याच्या शेतात गेलेली होती. त्यावेळेस बजरंगचा सोळा वर्षाचा मुलगा तिच्या मागे मागे गेला. त्याने शालिनीशी मक्याच्या शेतात शरीरसंबंध केले. शालिनीने ही बाब शीतलच्या कानावर घातली तेव्हा शीतलने शालिनीवरच राग काढत तिला मारहाण केली. क्रांतीला सारे कळत होते. आपल्याप्रमाणेच आपल्या बहिणीवर या घरातील पुरुष अत्याचार करत आहेत हे पाहून ती दुःखी व्हायची. पण जिथे आपल्या आईवडिलांनी आपल्याला वाऱ्यावर सोडले, परक्यांच्या घरी आणून सोडले, तेव्हा आपण कुणाकडे दाद मागायची? जे घडेल ते निमूटपणे सहन करायचे असेच ठरवले. क्रांती आता वयात आली होती. त्यावेळी बजरंगने तिच्यासाठी स्थळ शोधायचे ठरवले. आजकाल लग्नासाठी मुली मिळत नसल्याने काही लग्नेच्छुक मंडळी मुलीकडच्या लोकांना पैसे देऊन तिच्याशी लग्न करण्यास तयार होतात. असेच एक स्थळ आले. क्रांतीपेक्षा तो इसम पंचवीस ते तीस वर्षांनी मोठा होता. त्याच्याकडून पाच ते सहा लाख रुपये घेऊन बजरंगने क्रांतीचे लग्न त्याच्याशी लावून दिले. आता या मुली साळुंके कुटुंबासाठी सोन्याचं अंड देणाऱ्या कोंबड्याच होत्या. त्यांना राब राब राबवून काम करून घ्यायचे. इतकेच नव्हे तर त्यांचा शारीरिक उपभोगही घ्यायचा आणि वेळ आली की त्या मुलींच्या मोबदल्यात पैसे घेऊन त्यांना उजवायचे असा त्यांचा फंडा सुरू झाला. क्रांतीच्या बदल्यात त्यांना पाच सहा लाख रुपये मिळाले. क्रांती आता नवऱ्याच्या घरी गेली, पण बजरंगला उपभोगण्यासाठी तीन अल्पवयीन मुली होत्याच. क्रांती या कचाट्यातून सुटली असली तरी तिचे मन मात्र आपल्या बहिणीकडे ओढ घेत असायचे. मनोमन त्यांची चिंता तिला वाटत असे. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीचे लग्न झाले होते.
ती आपल्या नवऱ्याबरोबर नांदू लागली होती. नवऱ्याशी जुळवून घेऊ लागली होती. एके दिवशी तिने आपल्या नवऱ्याला आणि मावस नणंदेला आपबीती सांगितली. आपल्या बहिणीवरही गुदरलेला प्रसंग सांगितला. सुरुवातीला स्वतः बजरंग साळुंके, नंतर त्याचा मेहुणा निलेश सारंगधर याने केलेल्या करामती, तसेच बहीण शालिनीवर बजरंगच्या मुलाने केलेला अत्याचार तिने कथन केला. हे ऐकून क्रांतीच्या नवऱ्याला आणि नणंदेला चीड आली. त्यांनी या सर्वांना धडा शिकवायचे ठरवले. त्यासाठी ते सर्वजण क्रांतीला घेऊन अहिल्यानगर येथील स्नेहालय संचलित उड्डाण प्रकल्प येथे आले. तेथील सामाजिक कार्यकर्त्या पूजा संभाजी दहातोंडे यांना क्रांतीने तिची व तिच्या बहिणींची कर्मकहाणी सांगितली. ती घटना ऐकून पूजा दहातोंडे व त्यांचे सर्व सहकारी यांना मोठा धक्काच बसला. स्नेहालयच्या या सामाजिक कार्यकर्त्यांनी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या कानावर ही माहिती घातली. त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व इतर कनिष्ठ अधिकारी यांना या घटनेची सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. स्नेहालय टीम क्रांतीला घेऊन राहुरी पोलीस स्टेशनला आली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. वरिष्ठांचे आदेश आणि परिस्थिती पडताळून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीची फिर्याद घेऊन बजरंग कारभारी साळुंके, त्याची बायको शीतल, मेवना निलेश सारंगधर तसेच त्यांचा अल्पवयीन मुलगा या सर्वांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दहा त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन चौतीस सह पोक्सो कायदा कलम चार आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक Somnath Waghchaure, D Y S P Jaydatt Bhavar यांना दिली. पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस नाईक गणेश लिपणे, सूरज गायकवाड, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे, वंदना पवार, राहुल यादव यांनी तपासास सुरुवात केली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तात्काळ हालचाली करून या घटनेतील मुख्य आरोपी बजरंग कारभारी साळुंके, शीतल साळुंके यांना अटक केली. दोघांना राहुरी न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी दिली. सख्या बहिणीवर अत्याचार करणाऱ्या दाम्पत्याकडे चौकशी करून इतर आरोपींची माहिती घेतली असता त्यांनी आपला मुलगा फरार झाल्याचे सांगितले. तर चौथा आरोपी म्हणजेच निलेश सारंगधर गाडेकर याचा साडीने गळा आवळून खून केल्याचे सांगितल्याने पोलीस पथक चक्रावून गेले. पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. बजरंगने निलेश गाडेकर याला मारून त्याच्या घराच्या मागील जागेत त्याला पुरल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक राजू जाधव, तहसीलदार संध्या दळवी, देवळाली प्रवरा पालिकेचे कामगार घेऊन घरामागील जागेतून तो मृतदेह उकरून काढला. देवळाली प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर तारा खाने यांनी जागेवर पोस्टमॉर्टम करून मृतदेह दवणगाव ग्रामपंचायत दफनभूमीमध्ये पुरून टाकला.
पोलीस पथक आणि फॉरेन्सिक टीम या सर्वांनी आपले काम चोख बजावले. दरम्यान पोलिसांनी या घटनेतील बजरंग साळुंकेच्या मुलाला अटक करून बालसुधारगृहात पाठवले आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, डीवायएसपी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक राजू जाधव व पोलीस पथक या घटनेचा पुढील तपास करत आहेत.